अंजनगाव खेलोबा येथील भेसळ खतामुळे बाधित द्राक्ष बागेला आमदार अभिजित आबा पाटील यांची भेट. अंजनगाव खेलोबा, तालुका माढा येथील शेतकरी विश्वनाथ हरिभाऊ पांढरे यांच्या शेतातील द्राक्षबाग भेसळयुक्त खतामुळे मोठ्या प्रमाणात जळाल्याची घटना घडली असून या घटनेची गंभीर दखल घेत माढा विधानसभेचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी आज प्रत्यक्ष शेतात भेट देऊन पाहणी केली. यावेळी संबंधित खत कंपनीचे प्रतिनिधी तसेच कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना आमदार पाटील यांनी जळीत झालेल्या द्राक्ष बागेबाबत सविस्तर माहिती घेऊन तात्काळ कार्यवाहीच्या सूचना दिल्या. सदर खताचे नमुने हैदराबाद येथील अधिकृत प्रयोगशाळेत पाठवून सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच दोषी आढळणाऱ्या कंपनींवर कठोर कारवाई करण्यात यावी, असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. तसेच कृषी विभागातील अधिकाऱ्यांना या प्रकरणी तात्काळ कार्यवाही करून संबंधितांना लेखी नोटीस देण्याबाबत सूचना देण्यात आल्या असून बाधित शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई देण्याबाबतही स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. यावेळी नितीन बापू कापसे, तालुका कृषी अधिकारी श्री चंदन साहेब, कृषी गुणवत्ता नियंत्रण अधिकारी श्री गावडे साहेब, विनंती कुलकर्णी, योगेश पाटील, नागेश इंगळे, दत्तात्रेय पाटेकर, समाधान इंगळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संबंधित शेतकरी, खत कंपनीचे प्रतिनिधी तसेच कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना खताचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक घेण्यास सांगण्यात आले आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले असून सदर प्रकरणात शेतकऱ्यांची कुठेही चूक आढळल्यास त्याची जबाबदारी आपण स्वतः स्वीकारू, असे ठाम आश्वासन आमदार अभिजित आबा पाटील यांनी दिले.
अंजनगावमध्ये जे नुकसान झालं त्या प्लॉटमध्ये आपण आहे आणि क्रेंटा कंपनीबद्दल जी तालुक्यामध्ये पाठीमाग सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे, तर त्याच्यासाठी आज आपण आबा आबाने त्या प्लॉटला व्हिजिट दिली आणि सगळ्या प्लॉटला व्हिजिट देण्यापेक्षा आता इथे एका ठिकाणी ठरलं की कापशेवाडीचं जे नुकसान झाले त्या ठिकाणी त्यांच्या कंपनीचा कोण येईल तो माणूस आणि आपल्या कृषीचे अधिकारी यांनी जाऊन त्या शॅम्पल घ्यायच्या आणि त्या शॅम्पल दुसऱ्या ज्या शेजारच्या आजूबाजूच्या एक दोन तीन प्लॉटमध्ये एक एक झाडाला टाकून बघायचे आणि त्याच्यानंतर जर त्या प्लॉटमध्ये त्या खताने जर झाड जळलं तर त्याचे नुकसान भरपाई ही कंपनी द्यायला तयार झाले आणि त्यांच्यासोबत आबांचं बोलणं झालं आणि त्यांचा प्रतिनिधी पण आबासोबत होता. तर ह्या या प्रकरणा या प्रकरणामध्ये जे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांनी आता आपल्याला चार पाच दिवस वाट बघावं लागेल, कारण आज खत टाकायची प्रोसेस होईल आणि तोपर्यंत लॅबचा रिपोर्ट येतील आणि त्याच्यानंतर आपण जी पुढे पुढील निर्णय घ्यायचा. जर कंपनीनं जर त्याप्रमाणे समजा शेतकऱ्याचे नुकसान भरपाई दिली आणि पुढे त्यांनी प्रोडक्शन बंद केलं तर तो विषय आपल्यासाठी आपल्या तालुक्यातलाच विषय असल्यामुळे टेंभुर्णी पण आपल्यातलाच आहे. जर सामोपचारानं मिटलं तर मिटवण्याचा प्रयत्न आबा करू म्हणलेत, त्या मार्गाने आपण सगळेजण जायचं ठरलं. तर कापशेवाडीच्या शेतकरी बांधवांना एवढंच माझं म्हणणं आहे की तुम्ही कंपनीच्या प्रतिनिधीशी कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या कृषी माढ्याच्या कृषी खात्याच्या लोकांना भेटून त्याचा आजच्या आज तुम्ही शॅम्पल त्यांच्याकडे द्या आणि आपल्या आजूबाजूच्या शेत शेतामध्ये पण दोन चार प्लॉटला टाकून बघा.
आत्ता जशी नितीन बापूंनी माहिती दिली तशी आत्ता अंजनगावमध्ये आम्ही व्हिजिट केली. तालुका कृषी अधिकारी असतील, त्यांची टीम असेल, त्याबरोबर कंपनीचे प्रतिनिधी असतील, न- नितीन बापू आणि सर्व शेतकऱ्याच्या समक्ष जो आज निर्णय झाला, जो अंजनगावला झाला तोच कापसेवाडीला झाला आणि जे आपल्या भागातल्या ज्या ज्या गावात असं नुकसान झालं तिथं त्या ठिकाणी असेल तर शेती खात्या कृषी खात्याकडे संपर्क करून ज्यांच्या खात्यामुळे काय नुकसान झालंय ही तपासणी करून लाईव्ह डेमो करू आणि त्याचा रिझल्ट येईल त्यानुसार त्या कंपनीनं नुकसान भरपाई घेऊन या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम करू.
आता इथं आपण अंजनगावच्या प्लॉटमध्ये अंजनगावमध्ये जे नुकसान झालंय त्याच्यामध्ये कंपनीचे प्रतिनिधी आलेत आणि त्यांनी अ, असं ठरलंय आता आबासमोर की आबांनी ज्या सूचना केल्या त्या आता की ती तुम्ही त्या ते जी खत आहे त्याचं शा- त्याच बॅच मधला दुसरा माल दुसऱ्या आपण वेगवेगळ्या तीन प्लॉटमध्ये टाकायचं ठरलंय आणि त्या प्लॉटमध्ये टाकल्यानंतर तो सेपरेट खत टाकायचा आणि तो सेपरेट खत टाकल्यानंतर आता वे- वेगवेगळ्या चार कंपनीची खत आहे ते आपण वेगवेगळ्या ठिकाणी टाकून बघू. परंतु त्या शेतकऱ्यांचा अं, जो संशय आहे तो यांच्या कंपनीवर जास्त असल्यामुळे असं ठरलं की आपण तो तो खत चार प्लॉटमध्ये टाकायचा आणि जर त्याचं नुकसान झालं तर त्याचं पूर्ण नुकसान द्यायची जबाबदारी ही कंपनीच्या मालकाने आबाला फोनवर बोलवून घेतलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आपण आठ दहा चार पाच पाच सहा दिवसाचा कालावधी तोपर्यंत आपलं लॅबचा रिपोर्ट पण येतील आणि तोपर्यंत आपल्या इथं अं, आपला लाईव्ह डेमो पण होईल. चार पाच दिवसानंतर आपण पुढे पुढील निर्णय घेऊ. आबाने जो निर्णय घेतला त्या मताशी आपण सगळेजण सहमत राहू.
ओके. आता ज्याप्रमाणे नितीन बापूंनी सांगितलं की आपल्याच अंजनगावमध्ये जसं प्लॉटचे नुकसान झालंय त्याच पद्धतीनं अं, कापसेवाडीमध्ये असेल, मालवंडी असेल, एक दोन तीन गावामध्ये काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याची आम्ही समक्ष पाहणी केली. संबंधित तालुका कृषी अधिकारी, त्यांचं टीम सोबत कंपनीचे प्रतिनिधी आणि सर्व शेतकरी प्रतिनिधी, आम्ही सर्वांनी एकमताने असा निर्णय घेतला की चार झाडावरती ते खत टाकून सॅम्पल बघून दहा दिवस ते पंधरा दिवसामध्ये त्याचा रिझल्ट जर हे बाग जशी जळाली तशी जर.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.